नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर. सध्या नव्याने आपण जो चॅनल सुरू केला आहे मराठी मार्केट गुरु, या चॅनलवरचा हा पहिला व्हिडिओ आहे जो आपण option ट्रेडिंगसाठी मार्गदर्शक ठरणार आहे. त्यामुळे आपलं या चॅनलवर मी स्वागत करतो आणि यापुढे अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करावं असं मी सांगेल, कारण मराठी तरुण हा महाराष्ट्रामध्ये शेअर मार्केटपासून फार दूर आहे आणि जेही शेअर मार्केटमध्ये आलेले आहेत त्यांनी आत्तापर्यंत वाईट अनुभव घेतलेत, ऑप्शनमध्ये खूप पैसा गमावला आहे आणि पुन्हा मग या क्षेत्रात यायचं नाही किंवा या क्षेत्रात कोणी येऊ नये अशा प्रकारचा प्रचार ते करत असतात. त्यामुळे यशस्वी अशा प्रकारचे काही ट्रेडर महाराष्ट्रामध्ये मराठी तरुण तयार झाले पाहिजेत आणि त्यांनी खऱ्या अर्थानं शेअर मार्केटचा प्रचार केला पाहिजे व तरुणांमध्ये शेअर मार्केटविषयीचं प्रेम किंवा आपुलकी निर्माण केली पाहिजे. असं झालंय की आपण बघतो इतर समाजातील, इतर देशातील, इतर राज्यातील मंडळी तरुण हे शेअर मार्केटमध्ये अमाप पैसा कमवतात आणि प्रशिक्षण घेऊन ते sharemarket करतात. नव्याने option trading काय आहे, option ट्रेडिंगमध्ये पैसा मिळू शकतो का, किंवा sharemarket काय आहे, शेअर मार्केटमध्ये चांगल्या आणि वाईट गोष्टी कोणत्या आहेत, याविषयीचं सविस्तर ज्ञान यापुढे आपण देणार आहोत. सुरुवातीला आपण एक या व्हिडिओचं टेस्टिंग करतो आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी जे काही सांगायचा प्रयत्न करतोय ते तुम्हाला किती समजतंय याचाही आपण अंदाज घेणार आहोत. हा बँक निफ्टी इंडेक्स आहे आणि बँक निफ्टी इंडेक्सचा प्लेन चार्ट आहे. यामध्ये ज्या कॅन्डलस्टिक दिसतात त्या आपल्याला दोन कलरच्या दिसतात, एक हिरव्या कलरची तर दुसरी लाल कलरची दिसते आहे. आणि या दोन कलरमध्ये जेव्हा तुम्हाला हिरव्या कॅन्डलमध्ये आपण बाय पोझिशन घेऊन प्रवेश करतो आणि त्या कॅन्डल वाढतात तेव्हा आपल्याला प्रॉफिट होतं. मग आपल्याला जर बेसिक ज्ञानच शेअर मार्केटचं नसेल तर आपण शेअर मार्केटमध्ये यशस्वी होणं फार कठीण आहे. आता पहिली गोष्ट, आपल्याला शेअर मार्केटमध्ये नेमकी काही बाबी समजून घेतल्या पाहिजेत. आणि पहिली बाब अशी आहे की शेअर मार्केटमध्ये काही इंडेक्स असतात, त्यातला Nifty, bank Nifty, fin Nifty आणि मिडकॅप निफ्टी हे चार ट्रेड अतिशय पॉप्युलर आहेत.
आपण सुरुवातीला या ठिकाणी बघू शकता की आपल्याला सुरुवातीला निफ्टी नावाचा ट्रेड दिसतोय, त्यानंतर बँक निफ्टी दिसतोय, फिन निफ्टी दिसतोय, त्यानंतर मिड कॅप निफ्टी आणि त्याच्यानंतर सेन्सेक्स आणि बँकेक्स अशा प्रकारचे काही इंडेक्स आहेत. पण आपण साधारणपणे Sensex, mid cap Nifty, fin Nifty, bank Nifty आणि निफ्टीमध्ये काम करतो. तर आपण आता सुरुवातीला जे काम करणार आहोत ते बँक निफ्टीवर अधिक फोकस करणार आहोत. बँक निफ्टी हा मेजर इंडेक्स आहे. या इंडेक्समध्ये एकदा शिकून घेतलं की बाकीचे इंडेक्स तुम्हाला आपोआप येणार आहेत. आपण फक्त बँक निफ्टीवरच आज माहिती घेणार आहोत. साधारणपणे तुम्ही इथे बघताय की दोन कलरचे कॅन्डल आहेत, बाय पोझिशन आणि सेल पोझिशन अशा दोन पोझिशन असतात ज्या घेतल्या जातात मार्केटमध्ये. पण त्या कशा घ्यायच्या त्या संदर्भातही आपण बघणार आहोत. तर सुरुवातीला आपण या मॅपच्या या बाजूला कोपऱ्यामध्ये बघतो आहोत की बाय आणि बाय कॉल आणि बाय पुट अशा प्रकारचे दोन, एक हिरव्या अक्षरामध्ये बाय तर रेड अक्षरामध्ये पुट असं लिहिलेलं आहे. आणि आपण साधारणपणे ह्या सर्व बाबी समजून घेणार आहोत. या ठिकाणी आपण सुरुवातीला बघतो की ही बाय पोझिशन आहे आणि ही पुट म्हणजेच पुट बाय करण्याची, ह्या दोन्ही बाय पोझिशन आहेत. आपण सुरुवातीला काही इंडिकेटर्स या ठिकाणी इंडिकेटर्स दिलेले आहेत आपण बघतो आणि या इंडिकेटर्स मधून आपल्याला काही नवीन गोष्टी शिकायला मिळतात. या ठिकाणी इंडिकेटर्स आहेत. इंडिकेटर्समध्ये आपण सुरुवातीला सुपर ट्रेंड नावाचा एक इंडेक्स सिलेक्ट करणार आहोत, जो आपल्याला साधारणपणे मार्केटचा ट्रेंड कोणत्या बाजूने चालला आहे. आता समजा मार्केट खाली जात असेल तर रेड लाईन बनते आणि मार्केट पुन्हा वरती जाऊ लागलं की ग्रीन कॅन्डल बनायला लागते. तर अशा प्रकारचा हा ट्रेंड दाखवणारा सुपर ट्रेंड नावाचा इंडिकेटर आहे. त्यानंतर आपण एक इंडिकेटर घेणार आहोत, ते म्हणजे ते अँजल ॲप ज्यांच्याकडे असेल त्यांनाच ते मिळणार आहे. तर अँजल ट्रॅ ट्रेंड ट्रॅकर नावाचं एक इंडेक्स इंडेक्स आहे. आपण तो जर घेतला तर आपल्याला यामध्ये कॅन्डलचे कलर बदललेले दिसत आहेत. आपल्याला केवळ सुरुवातीला एक रेड कॅन्डल दिसते आणि नंतर काही निळ्या कॅन्डल दिसतात. याच्यात कुठेही आपल्याला हिरवी कॅन्डल किंवा पूर्ण रेड कॅन्डल दिसत नाही. याचा अर्थ मार्केट हे साईडवेज आहे. जेव्हा तुम्ही निळ्या कॅन्डलमध्ये प्रवेश कराल तेव्हा तुम्हाला बाय साईड प्रॉफिट होणार आहे. जेव्हा मार्केट रेड कॅन्डल बनवत असेल तर आपल्याला तेव्हा पुट घ्यायचा असतो आणि त्या पुट साईड आपल्याला प्रॉफिट होत असतं. आता हे बाय कॉल आणि बाय पुट हे समजून घेण्याकरता आपल्याला काही व्हिडिओ स्वतंत्र बनावे लागतील, ते आपण पुढे बनवणार आहोत. सुरुवातीला आपण समजा आत्ता सध्या मार्केट जे चाललंय ते एकावन्न हजार पाचशे पंचावन्नवर चाललेलं आहे आणि समजा आपल्याला मग या ठिकाणी त्रेपन्न हजार दोनशे, त्रेपन्न हजार, त्रेपन्न हजार सहाशे किंवा आपण बघतो की बावन्न दोनशे वगैरे असे काही आकडे या बाजून दिसतात आणि या आकड्यांना आपण त्याची प्राईज मानलं जातो. ही इंडेक्स प्राईज असते आणि यापैकी एक प्राईज आपल्याला चॉईस करावी लागते बाय करण्यासाठी किंवा सेल करण्यासाठी. बँक निफ्टीमध्ये संपूर्ण पोझिशन ही शंभराच्या पटीत असते, म्हणजे बावन्न शंभर, बावन्न हजार शंभर किंवा बावन्न हजार दोनशे, बावन्न हजार तीनशे, बावन्न हजार चारशे अशा प्रकारचे इंडेक्स असतात आणि त्याच्यावर आपल्याला काम करावं लागतं. हे अतिशय बेसिक नॉलेज आहे. आपण पुढच्या टप्प्यात जर बघायचं झालं तर मग आपण उद्या मार्केटमध्ये काय होणार आहे हे आपण थोडं बघूयात. साधारणपणे आपण असं बघतो की आपण असं बघतो की डाऊन ट्रेंड असल्यामुळे अजून पन्नास हजाराकडे मार्केट जाऊ शकतं आणि मार्केटने जरी रिव्हर्सल घेतला तर अगदी हलक्या प्रमाणात तो रिव्हर्सल असेल. आपला पंधरा मिनिटाच्या कॅन्डलवर आपण जर बघितलं तर थोडं हलका रिव्हर्सल दिसतोय आणि साधारणपणे चारशेवरून तो स्टार्ट झालाय आणि तो जवळपास बावन्न हजार चारशेपर्यंत वरती येऊ शकतो, म्हणजे जवळपास एक हजार पॉईंटने मार्केट अपसाईड येऊ शकतं असा सध्या अंदाज आहे. त्यामुळे उद्या मार्केट गॅप डाऊन ओपन होतं की गॅप अप ओपन होतं हे आपल्याला बघावं लागेल आणि त्यावर सर्व बाबी अवलंबून असतील. साधारण आपला अंदाज आहे की उद्या मार्केट गॅप डाऊनच ओपन होईल, परंतु ते मार्केट साधारण एक चार चारशे पाचशे पॉईंट अपसाईड जाण्याची शक्यता राहील. तर बघूयात आपण नेमकी मार्केटमध्ये कोणता बदल होतोय. आपण आता लवकरच एक व्हॉट्सअप ग्रुप आणि एक टेलिग्राम ग्रुप सुरू करणार आहोत आणि त्याच्या लिंक देणार आहोत आणि त्या मार्ग मार्ग त्या माध्यमातून लाईव्ह मार्केटमध्ये काय घडतंय त्या संदर्भातील माहिती देखील उपलब्ध करणार आहोत. आपण आपणास हा व्हिडिओ कसा वाटला या संदर्भात आपण नक्की कळवा. आपण यामध्ये आणखी सुधारणा भविष्यामध्ये करणार आहोत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.